चर्चा ही होणारच समर्थ रामदास स्वामी यांच्या पादुकांचं मुरगुड शहरातील शिवगड या आध्यात्मिक केंद्रात भक्तीपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आलं येथील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे प्रवचनकार डॉ श्रीकृष्ण देशमुख यांची सज्जनगडावर अनेक प्रवचन झालेत सज्जनगडावरील शिबिरात भाग घेण्यासाठी मुरगुड येथील अनेक भाविक जात असतात याशिवाय रायगड जिल्ह्यातील शिवथर घडी येथे सुद्धा डॉक्टर देशमुख तथा काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी समर्थ भक्तांसाठी शिबिरं आयोजित केली जात असतात शिवथरघळी इथं स्वामी समर्थांनी दासबोध या प्रसिद्ध ग्रंथाचं लेखन केलं समर्थांचे शिष्य कल्याण स्वामी हे त्यांना लेखनात मदत करत असत या दोन्ही तीर्थक्षेत्रांचे हिंदवी स्वराज्य संस्थापनेत मोठं महत्व आहे सज्जनगडावरून आलेल्या स्वामींच्या पादुकांचं स्वागत दर्शन पूजन असा कार्यक्रम शिवगड अध्यात्मिक केंद्रात संपन्न झाला डॉक्टर देशमुख तथा काकाजी हे वार्धक्यामुळे घरीच विश्रांती घेत आहेत ते स्वामींचे निस्सिम भक्त आहेत स्वामींच्या पादुका दर्शनासाठी सव्यासाची यात त्यांच्या निवासस्थानी नेण्यात आल्या अत्यंत भावभक्तीने त्यांनी हात जोडून बिछाण्यावरूनच जो गुरुपादुकांचं दर्शन घेतलं यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते विनोद शिंगे कुंभोज